पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 6 धावडे वस्ती भोसरी प्रभागात भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी भव्य पदयात्रा काढण्यात आली. या प्रभागातून भाजपचे उमेदवार रवी लांडगे यांची बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. आता प्रभागातील अधिकृत उमेदवार योगेश लांडगे, राजश्री लांडगे आणि रेखाताई देवकर यांना कमळचिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन पैलवान आमदार महेश लांडगे यांनी केलंय. पाहूया ते यावेळी काय म्हणाले.
दादा, प्रभाग क्रमांक 6मध्ये प्रचंड या ठिकाणी प्रचाराची धुराळा झालेला आहे आणि प्रभाग क्रमांक जो काही 6 आहे याची पिंपरी चिंचवडमध्ये नंबर 1ची पसंती आहे आणि सगळे उमेदवार आजच जवळजवळ विजय झालेले असतील आपल्या आशीर्वादामुळे. कसं बघता येईल?
थोडंसं क्रॉस.
तर स्वर्गीय अंकुश भाऊ लांडगे, आमचे बाबा तात्या लांडगे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीची पाळंमुळे या शहरामध्ये रोवली. त्या माध्यमातून आज हा पॅनलमध्ये सलग दुसऱ्यांदा आमचे बंधू रवी भाऊ लांडगे दुसऱ्यांदा बिनविरोध झाले आणि पूर्ण ताकदीनं हा जो काही पॅनल आहे, उरलेले तीन जे आमचे नगरसेवक, ते मला असं वाटतं पिंपरी चिंचवड शहरात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येतील. आमचा योगेश आहे, आमच्या देवकरताई आहे, आमच्या वहिनी आहे, त्या सगळ्यांचा का म्हणजे मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक मतानं या परिसरामध्ये निवडून येतील.
Thank you. उमेदवार या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत, बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की या प्रभाग क्रमांक 6मध्ये या प्रचाराची प्रचंड धुराळा या ठिकाणी होते. आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. काय सांगाल, एवढा प्रचंड आपला प्रचार झालेला आहे आणि एक पिंपरी चिंचवडमध्ये ते वेगळ्या पद्धतीने या प्रभागाकडे पाहतात, काय सांगाल आपण, कसं बघता निवडणूक?
प्रभाग क्रमांक 6 हा कायमस्वरूपी पहिल्यापासून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. 2002पासून इथं भारतीय जनता पक्षाचेच उमेदवार निवडून येतात आणि या प्रभागाचं वैशिष्ट्य असं आहे की या प्रभागातला उमेदवार हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सर्वाधिक मताधिक्याने निवडून येतो. यावर्षीही तशीच परिस्थिती राहील. प्रभाग पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा पॅनल निवडून येईल आणि सर्वाधिक मताधिक्याने येईल.
या ठिकाणी दुसरे काय कसं बघता योगेश भाऊ या निवडणुकीकडे आपण?
लोकांचा विश्वास आहे. 6 नंबर प्रभागामध्ये दादांनी जे उमेदवारी दिलेत, चारही उमेदवार ते विश्वासाचे पात्र आहे आणि दादांना पूर्ण विश्वास आहे. ही चारही उमेदवार काम करणारी आहे आणि म्हणून नवीन चेहऱ्यांना संधी देऊन रवी भाऊ संघ आहेच आणि ते नवीन चेहरे देऊन दादांनी आमच्यावर विश्वास दाखवला, तो आम्ही पूर्ण करू.
महिला उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. चांगला प्रचार या भागामध्ये चालू आहे आणि हे होत असताना या ठिकाणी जर आपण बघितलं, पिंपरी चिंचवडमध्ये चर्चा आहे की नंबर 1चाच हा प्रभाग राहणार आहे, 6 असून तो नंबर 1ला येणार आहे. तुम्हाला कसं वाटतं याविषयी?
सगळ्या जनतेचा उत्साह पाहून खूप आनंद होत आहे. महेश दादांनी जी आमच्यावर चारही उमेदवार आहे आम्ही, त्यांच्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे ती आम्ही पूर्णपणे पार पाडणार आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे चारही उमेदवार, रवी भाऊ असतील, योगेश भाऊ असतील, राजश्रीताई असतील आणि मी स्वतः रेखाताई, आम्ही सगळेजण खूप म्हणजे आनंदी आहोत. या सगळ्यांचा प्रचार पाहून आहे ना आम्हाला खूप आनंद वाटलाय.
धन्यवाद. बोला, डायरेक्ट बोला.
कैलासवासी अंकुश भाऊ लांडगे यांचा आशीर्वाद व महेशदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभाग क्रमांक 6चा विकास पुरेपूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपल्याबरोबर हे जे चारही उमेदवार आहेत, चारही उमेदवाराला शुभेच्छा देण्यासाठी आणि यानंतर जो काही पिंपरी चिंचवडमध्ये निकाल येणार या 6 नंबरचा, तो एक नंबरनीच असेल असे अशोक धायबर आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कसं बघता आपण या निवडणुकीवर? आणि बघत असताना एकतर उमेदवार आपले आजच विजयी आहेत, परंतु तीन उमेदवार हे चांगल्या फरकाने विजय कसे होतील यासाठी आपण काय सांगाल?
नाही, आता असं चालू आहे, आमचे एक उमेदवार तर आमचे रवी भाऊ बिनविरोध झालेले आहेत. बाकी आमचे तिन्ही उमेदवार आहेत, त्यांचा प्रचार खूप जोरात चालू आहे आणि दादाच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं काम पण चांगलं आहे आणि त्यांचं नेतृत्व पण चांगलं आहे आणि युवा लोक आमचे त्यांच्याबरोबर जास्त जोडलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आमचा विजय हा निश्चित आहे आणि भरघोस मताने आम्ही ते निवडून येणार आहे.
पण मतदारांना काय आवाहन कराल की जास्तीत जास्त मतदान आपल्याला या तिन्ही उमेदवाराला होईल आणि ते मताधिक्याने निवडून येतील, काय सांगाल?
सर्व मतदार बंधू भगिनींना आमचं असं आव्हान आहे की त्यांनी 15 तारखेला घरातून लवकरात लवकर बाहेर पडून मतदान करावे आणि कमळ या चिन्हाचं प्रमुख बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना, तिन्ही उमेदवारांना, म्हणजे एक तर आमचं विरोध झाले, तिन्ही उमेदवारांचं समोरचं बटन दाबून त्यांना किती जास्तीत जास्त मदत होईल. आमच्या सर्व मित्रपरिवाराला पण असं आव्हान आहे की त्यांनी आपल्या आजूबाजूचे सगळ्यांना, म्हणजे आपण तर करतोच, पण आपल्या आजूबाजूच्या परिवाराला आणि मित्रांना लवकर लवकर बाहेर पडून मतदान करून द्यावं आणि कमळसमोरचं बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करून द्यावं, ही सगळ्यांना नम्र विनंती आहे.